काय बालमित्रांनो, दिवाळी सुट्टी मजेत आहे ना? हो, सण अगदी आनंदात सगळ्यांनी साजरा केला आहे. पण त्याबरोबरच आपण आता अनेक स्पर्धा परीक्षेसाठी बसलेलो आहोत. त्याचा अभ्याससुद्धा आपण आता हळूहळू करायला हवा की नाही? चला, त्यासाठीच सुट्टीमध्ये सुद्धा आपण जमेल तसा अभ्यास केला तर निश्चितच आपलं कोणतीही स्पर्धा परीक्षेसाठीची तयारी उत्तम होणार आहे. त्यासाठी पाहू बरं आज आपण young ones of animals म्हणजे प्राण्यांची पिल्ले, जे की आपल्याला स्पर्धा परीक्षेमध्ये इंग्रजी विषयासाठी विचारली जातात. मग आता एक एक प्राणी आणि त्याचं पिल्लाला इंग्रजीमध्ये काय नाव आहे हे आपण पाहणार आहोत. पहा, animal young one, bear cub, horse त्याच्या पिल्लाला म्हणायचं colt, owl owlet, swan cygnet, hare leveret, elephant त्याच्या पिल्लाला म्हणायचं काफ, फ्रॉग टॅडपोल, लायन याच्यासुद्धा पिल्लाला कबच म्हणायचं, पिग पिगलेट, टायगर याच्या पिल्लाला कब म्हणतात, eagle eaglet, cat good kitten, sheep lamb, छान, deer fawn, hen chicken, good, goose gosling, cow calf, dog puppy, then lion cub and duck duckling. पहा, चला तर आता आपण स्वच्छ सुंदर हस्ताक्षरामध्ये हे ॲनिमल आणि यंग वन म्हणजे प्राणी आणि त्यांच्या पिलांची नावं आपण लिहून घेणार आहात आणि त्याचा छान बारकाईने अभ्यास देखील करणार आहात.